नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला फोनपेच्या ट्रान्झॅक्शनवरून गंगापूर पोलीस पथकानं दरोड्यातल्या सहा आरोपींना ताब्यात घेतलाय नेमका काय आहे प्रकार पाहूयात नाशिक शहरातील सुलावाईन फाशीचा डोंगर हे प्रसिद्ध ठिकाण असल्यामुळे या ठिकाणी पर्यटक मोठ्या प्रमाणात सेल्फी काढण्यासाठी फिरण्यासाठी येत असतात तसेच पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी पहाटेच्या डोंगर या ठिकाणी एक इसम यशांत राहणार कुलकर्णी लघुशंका करत असताना तीन मोटारसायकलवर आलेले सहा इसम यश कोठावदे यांना मारहाण करून त्यांची इंडिगो गाडी तोडफोड करून त्यांना दमदाटी करून मोबाईल अंगठी गळ्यातली चेन रोख रक्कम घेऊन लंपास झाले फिर्यादी यश चंद्रकांत कोठवदे यांच्या तक्रारीवरून गंगापूर पोलीस स्टेशन येथे तीनशे ब्याण्णव तीनशे सव्वीस पाचशे चार पाचशे सहा चारशे वीस चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता तसेच फिर्यादीचा चोरी केलेला मोबाईल फोनवरून आरोपी फोनपे ॲपद्वारे आर्थिक फसवणूक करण्याचा प्रयत्न केला मात्र तो यशस्वी झाला नाही आहे सदर व्यवहारामध्ये तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपीच्या फोन नंबरवरून सदर व्यवहारामध्ये तांत्रिक माहितीच्या आरोपी फोन, फोन नंबरवरून सदर आरोपी यश वसंत रणधीर असं नाव असल्याचं निष्पन्न झालं याआधारे गंगापूर पोलिसांनी भूषण त्र्यंबक बोलाईत राहणार माऊली लॉन्स पवननगर सिरको कृष्ण संतोष दळवी वयवर्ष वीस कोकण भवन कामटवाडा सिरको निलेश सुनील कुमावत वैवर्ष एकवीस पाण्याच्या टाकीजवळ ऑचमन रूम सिडको आदिल आसिफ पठाण वयवर्ष वीस तोरणानगर उदर कॉलनी गणपती मंदिर जवळ सिडको यशवर्फ सोनू वसंत रंधीर वयवर्षे एकोणवीस कामटवाडा चंदू गोपाळ आवळे वयवर्षे एकोणवीस रणार वणीश्री कॉलनी डीजीपी नगर अशा सहा आरोपींसह पोलिसांनी अटक करून चार लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे तसेच पोलीस आयुक्त संदीप कर् पोलीस उपायुक्त किरण पोली पोली चव्हाण गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनोने यांच्या मार्गदर्शनाखाली या पथकानं ही कामगिरी केली आहे तर वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी अधिक माहिती दिली आहे पंधरा सहा एकोणीसशे चोवीस रोजी पहाटे पावणे तीन वाजताच्या सुमारास गंगापूर पोलीस स्टेशन हत्तीतील फाशीच्या डोंगर सुलावाईन्स रोड या ठिकाणी फिर्यादी नामे यश चंद्रकांत पोठावते वय सत्तावीस वर्ष राहणार कुलकर्णी गार्डन समोर शरणपूर रोड नाशिक यांनी फिर्याद दिली होती की ते आणि त्यांचा मित्र त्या ठिकाणाहून जात असताना अज्ञात दिसुमांनी त्यांच्या त्यांची गाडी थांबवून गाडीचं नुकसान करून त्यामधनं त्यांच्याकडची गळ्यातल्या सोन्याची चेन अंगठी त्यांचा घड्याळ आणि मोबाईल असा तसंच पन्नास हजार रुपये असा ऐवज चोरून नेला होता हा गुन्हा गंगापूर पोलीस स्टेशन अपराध क्रमांक एकशे एकोणपन्नास चोवीस अन्वये दाखल झालेला आहे त्यामध्ये नंतर गुन्ह्यात तीनशे पंच्याण्णव नुसार नुसार कलमवाढ करण्यात आलेली आहे गंगापूर पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे पी एस आयपीलाल पाटील आणि आमच्या दोन्ही डि जे ज्या आहेत त्यांनी या गुन्ह्यामध्ये मिळालेल्या क्लूवरून गुन्ह्याच्या तपासात आरोपी निष्पन्न केलेले आहेत एकूण सहा आरोपी या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेले आहेत आणि एकूण चार लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल त्यामध्ये फिर्यादीचे जबरीने चोरून नेलेली जी चेन आहे ती चेन अंगठी त्याचा मोबाईल तसंच घड्याळ आ, हा तसंच आरोपींच्या आरोपींनी गुन्ह्यात वापरलेल्या गाड्या असा चार लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल हस्तगत या गुन्हेगारांची पार्श्वभूमी काय म्हणा गुन्हेगारांपैकी निलेश सुनील कुमावत वय एकवीस वर्ष नगर सिडको आदिल आसेफ खाटिक वय वीस वर्ष यश उर्फ सोनू वसंत रणधीर कामटवाडा नाशिक चंदू गोपाळ आवळे डी नगर नाशिक तसंच यामध्ये आणखी दोन आरोपी आहेत यापैकी दोन आरोपितांवर या नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका